नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत पोखरा योजनेतील पॉलीहाऊस शेडनेटमधील लागवड साहित्य अनुदान योजना. पाहूया संपूर्ण माहिती, परंतु त्या अगोदर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पॉलीहाऊस, शेडनेट, हरितगृह मधील साहित्य म्हणजे काय? तर शेतकरी बांधवांनो, पॉलीहाऊस किंवा शेडनेटमधील रोपे, मल्चिंग पेपर, ठिबक, बांबू व इतर साहित्य या सर्वांचा समावेश होतो. या सर्व घटकांसाठी लागणारा खर्च आपल्याला या योजनेअंतर्गत अनुदान म्हणून प्राप्त होतात. पाहूया लाभार्थी निवडीचे निकष. या योजनेअंतर्गत 5 हेक्टरपर्यंत क्षेत्र असणारे सर्व शेतकरी पात्र राहतील. यापूर्वी लाभ घेतलेले क्षेत्र पुन्हा लाभासाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. अल्प, अत्यल्प, महिला, दिव्यांग व इतर शेतकरी असा प्राधान्यक्रम राहील आणि जास्तीत जास्त 4000 चौरस मीटर क्षेत्रापर्यंत लाभ देता येईल. अर्थसहाय्य म्हणजेच अनुदान शासनाने ठरवून दिलेल्या आर्थिक मापदंडाच्या 50% किंवा एकूण खर्चाच्या 50% यापैकी जे कमी असेल तेवढे अनुदान देय राहील. अनुदानास पात्र घटक: भाजीपालापैकी सिमला मिरची, टोमॅटो, काकडी, चेरी टोमॅटो, कोबी, खरबूज, मिरची, ब्रोकोली व लेट्यूस इत्यादी भाजीपाला अनुदानास पात्र आहेत. त्यासोबतच फुलपिकांपैकी अँथोरियम, ऑर्किड, कार्नेशन व जरबेरा इत्यादी फुलपिके अनुदानास पात्र आहेत. चला समजून घेऊया किती क्षेत्रासाठी किती अनुदान मिळते. सर्वात अगोदर भाजीपाला लागवडी संदर्भातलं अनुदान. भाजीपाला रोपांसाठी 18 रुपये प्रति चौरस तर प्लास्टिक आच्छादनासाठी 14 रुपये असे एकूण खर्च 32 रुपये प्रति चौरस एवढा खर्च आपल्याला मिळणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या शेतकऱ्याला 3000 चौरस मीटर क्षेत्रात भाजीपाला लागवड करायचं असेल तर रोपांसाठी शासनाच्या मापदंडानुसार 54,000 पैकी 50% खर्च म्हणजे 27,000 रुपये व मल्चिंग पेपरसाठी 42,000चे 50% म्हणजेच 21,000 रुपये असे एकूण 48,000 रुपये अनुदान मिळेल. इतर क्षेत्रासाठीचे अनुदान तक्त्यात तुम्ही पाहू शकता. पाहूया फुलपिकांसाठीचे अनुदान. या तक्त्यानुसार कार्नेशन व जरबेरा फुलपिकांसाठी 490 रुपये प्रति चौरस मीटर तर अँथुरियम व ऑर्किड फुलपिकांसाठी 539 रुपये प्रति चौरस प्रमाणे अनुदान मिळणार आहे. अधिक माहितीसाठी आपण हा चार्ट पाहू शकता. योजनेचा लाभ घेऊ इच्छिणारे शेतकरी पोखराच्या पोर्टलवर किंवा महाविस्तार ॲपद्वारे अर्ज करू शकतात. महत्त्वाच्या बाबी: भाजीपाला रोपांची खरेदी खात्रीशीर स्रोतांकडून करावी. फुलपिकांची रोपांची खरेदी रॉयल्टी भरलेल्या रोपवाटिका धारकांकडूनच करावी. प्रकल्पाअंतर्गत भाजीपाला लागवड साहित्याचा लाभ शेतकऱ्यांना एकदाच देय राहील. तसेच कमीत कमी 1000 चौरस मीटर व जास्तीत जास्त 4000 चौरस मीटर एवढे क्षेत्र अनुदानास पात्र राहील. लाभ क्षेत्रांवर संयुक्त मालकी हक्क असल्यास वारसाचे ना हरकत प्रमाणपत्र अपलोड करावे. पूर्वसंमती मिळाल्यानंतर 60 दिवसात लागवड करून डीबीटी पोर्टलद्वारे अनुदान मागणी करावी आणि प्रकल्पस्थळी अशा प्रकारचा फलक लावावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवरून महाविस्तार ॲपवरून किंवा जवळच्या ऑनलाईन सेंटरवरून ऑनलाईन अर्ज करता येईल. नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी अर्थात पोखरा योजनेचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी, नोकरीच्या व रोजगाराच्या माहितीसाठी, इतर महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना व गावाच्या ग्रुपला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.